आपल्या गाडीपासून.
लाल लाल मना बहिरम लाल हो लाल लाल मना बहिरम लाल.
चला या ना भाऊ. Hello guys, welcome to my first vlog. आणि आज आपण सुरुवात करत आहोत आपल्या गाडीपासून. ही आपली गाडी, आपण हिचं नाव दिलबरा ठेवलेलं आहे. आणि आज आलेलो आहोत आपण कंपनीमध्येच आहोत. आता आपण सध्या तर आज कुठं जाणार आहोत काही माहिती नाही, बघू आता नंदुभाऊ येणार आहेत. नंदुभाऊ आल्यानंतर आपल्याला कुठं नेणार आहेत ते माहीत पडते त्यानंतर आपण. तर आता आपण भेटू आपल्या मित्रांना, <laughs> माझे परम मित्र. हे आपले पेंटर भाऊ, हे सर्व जे आहेत यांनीच पेंट केलेलं आहे. आणि हे मिस्त्री आपले, हे आपले सगळ्यात जवळचे आपले खास मिस्त्री. थांबा, दिसत नाही तुम्ही. आपले मिस्त्री, तुम्ही काय म्हणता माया पब्लिकसाठी काही दोन शब्द?
काही नाही बोलायचं. कारखान्यात जर तुम्हाला कामाची आवश्यकता असेल तर या.
हा, आमच्या कारखान्यात मुलांची गरज जरूरत आहे, आहे की नाही?
हा.
आणि हा रोडचे कामं चालू राहतात आपल्या रोडला,
हा.
तर तुम्ही ते पण काम करू शकता. कसं हे बघू शकता, आमची ही कंपनी आहे, इथं आपली गाडी उभी आहे. आतमध्ये बसलेले आहेत सुधीर भाऊ आणि यांचं नाव नाही माहिती मला,
मला नावच नाही ना.
नाव नाही माहिती नाही. काही नाही सुधीर भाऊ, व्हिडिओ बनवतो आम्ही, असं असं काम आहे बा आमचं. हा, हे विजू भाऊ आहेत, विजू भाऊ आहेत आणि हे सुधीर भाऊ. इथं सर्व देखरेख यांच्याकडेच असते, म्हणजे सर्व कामं ऑलराऊंडर आपले सुधीर भाऊ. सुधीर भाऊ काय म्हणू शकता तुम्ही माझ्या व्हिडिओ जे बघतात त्यांना? अहो काय तर बोला.
मी काय बोलणार आहे, मला बोलताच येत नाही ना.
हे रोडवरचे टर्निंग वगैरे आहेत, हे बनव बनवणं चालू आहे सध्या, काम चालूच आहे. आणि आमच्या दोन गाड्या गेलेल्या आहेत वरती, सर्व मशीनने कामं होतात.
नंबर आहे ना बहुत मिल रहा है मेरा गुगल का है.
तर मी तुम्हाला दाखवतो. नंदुभाऊ आलेले आहेत, नंदुभाऊची आपण जशी वाट पाहत होतो, नंदुभाऊ आलेले आहेत आणि आपले सिलेंडर खतम झालेले आहेत. तर सर आपण सिलेंडर आणायला चाललो. सिलेंडर गाडीमध्ये लोड करताय नंदुभाऊ, बड्या मस्तपैकी एकदम गाडी फुसू राहिले आपले. आता आपण जाणार आहोत सिलेंडर आणण्यासाठी. आपल्यासोबत कोणी येणार आहे का? हो, गेट पहिले. तर आपण आज आता जाणार आहोत सिलेंडर आणण्यासाठी. आपली ही दिवसाची पहिली ट्रिप आहे. आता नंदुभाऊ सध्या गाडी चालवणार आहे, म्हणून आज आपण आपली गाडी घेऊन नाही चाललो. आपण पहिले गेट उघडून घेऊ आपला सिलेंडर आणण्यासाठी. या जाऊ दे. हे बघा सिलेंडर लोड केलेलं आहे. आपण आता गाडी बसू. चला.
रात को बाहेर अच्छा है.
हॅलो गाईज, हा बोल ना. बघू शकता तुम्ही इकडला. गाईज, आपण चाललेलो आहोत आता एम I D C मध्ये. तर हा बघू शकता तुम्ही रोड, कारखाना आहे कापसाचा, बघू शकता, दिसत नसेल बरोबर. तर गाईज, आपण पोचलेलो आहोत एम I D C मध्ये आणि इकडे सिलेंडर वगैरे भरणं चालू आहेत. ही त्यांची गाडी. आपण गोडाऊनवरती आलेलो आहोत सरळ. त्यांची गाडी स संध्याकाळी सहा वाजता जवळपास येणार होती, तर आपल्याला अर्जंट काम होतं, त्यामुळे आपण पहिलेच घेऊन चाललो. हो, तुम्ही सगळंच करताना भेटता मला आता व्हिडिओ मध्ये सगळं दिसते तुमचं. भाऊ म्हणत असेल काय ना भेटला आपल्याला, नाही का? ठीक. तर आज आता जर आपण आपली गाडी घेऊन आलेलो आहोत, आपण घेऊन आलेलो आहोत आज नंदूभाऊची गाडी. नंद तर गाईज, आपण आलेलो होतो आपल्या कंपनीत वापस आणि नंदूभाऊ आले, पण आता थोड्या वेळानंतर ते कुठेतरी जाणार आहे म्हणते. तर नंदूभाऊ बाहेर चालले, तर आज आपल्याला इथंच बस. नंदूभाऊ चालले आता. नंदूभाऊ गाडी आता त्याची केटीएम. चला या नंदूभाऊ. तर नंदूभाऊ गेलेले आहेत आणि आता बसून राहावं लागते तिथं. नंदूभाऊ आले, मला वाटलं कुठेतरी बाहेर साईडवर जायचं असेल, पण नंदूभाऊंना काम होतं म्हणून आता आपण सिले फक्त सिलेंडर आणलेत आणि आपण आता इथं बसून आहोत. त्यांची गाडी लोड होणार आता आणि जमलं तर ते म्हणजे नंतर जावं लागेल. मिस्त्री म्हणत आहे आपल्याला भूक लागली आहे मिस्त्रीला, आता जेवण करावं लागते. हो करू ना जेवण करू. आम्ही सर्व डबे आणलेले आहेत. तिथं आपली गाडी उभी आहे, ही रेड कलरची, रेड नाही ब्लॅक आहे आपली पूर्ण गाडी. हा, तर आता आपण पाच मिनिटानंतर जेवण करणार आहोत. मी तर माझा डब्बा आणलेला आहे. बघा आज ताईनं काय दिलं तर भाजीमध्ये मी बघितलं नाही. सकाळी नाश्ता केला आणि जस्ट इकडे डब्बा घेतला आणि आलो. बघू आता डब्यामध्ये काय आहे तर. तर मित्रांनो, आता आपण करू जेवण. आपला इथे डब्बा आहे आपल्या गाडीला लागून. तर आता आपण जेवण करू. आपण आणलेला तर आपला डब्बा. चला मग जेवण करायचं. घरी चालले जेवण करायला? बरं या तुम्ही जेवण करू, आम्ही करतो तिकडे जेवण. तर काकाने आणलेली आहे आपल्यासाठी भाजी आणि आपण आणली होती भाजी. रस्ता जास्त होता. काका, भाजी कशी वाटली?
चांगली वाटली.
चांगली आहे ना? ताईने बनवली आज.
तर गाईज, आता आपल्याला झालं जेवण वगैरे झालं आपलं आणि आता आपण फ्रेश वगैरे व्हावं म्हटलं. मस्त हात वगैरे धुवून घेतले आणि मस्त फ्रेश झालो. आता चेहरा वगैरे पुसायचा आहे आपल्याला. बाकी कसं दि- कसं दिसू राहिलो मी कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ व्हिडिओ काढायच्या वेळेस व्हिडिओ. आता आपण इथे गाडी लावून दिली आहे यांना. यांना मशीन लोड करायची आहे इथे. ती मशीन आहे, भाऊ आहेत तिथे आणि ही मशीन आपल्याला गाडीत टाकायची आहे. तर आपण गाडी लावून दिली यांना. म्हणत होते की वरचे खोलून पाहिजे म्हणून, पण ते काही जमणार नाही. तर आता आपण गाडी थोडीशी मागं घ्यायची, चेनकुंडलीने उचलायचं आणि सर्व मिळून ढकलायचं, म्हणजे चाललं जाते ते आतमध्ये. मित्र बघा, आपली गाडी दाखवत आहे त्यांच्या व्हिडिओ कॉलवर. त्यांनी त्यांच्या मित्राला मशीन टाकत आहे म्हणून ते सांगत आहे. आपली गाडी इथं लावून होती, आता दिली यांना लावून इथं. तर हॅलो मित्रांनो, गाडी गाडी लोड होणं चालू झालेली आहे आणि आपल्याला गाडीवरती ठेवलेले आहे त्यांना. तर बघू शकता तुम्ही, आरशामध्ये त्यांचं काम चालू आहे. तर हॅलो गाईज, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कळवा आपल्या कमेंटच्याद्वारे आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. M H twenty nine driver blog. Bye.